गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. महिन्यातली गणेश चतुर्थी जेव्हा येते तिथून पुढचे दहा दिवस आपल्याकडे गणेशोत्सव साजरा केला जातो. तर इथून पुढे दहा दिवस आता महाराष्ट्र, पूर्ण भारतामध्येच ह्या ग गणेशोत्सवाची धूम असणार आहे. आणि बऱ्याच लोकांकडे आपल्याकडे गणपतीचं आगमन होतं, गणपती बाप्पांचं आगमन होतं. तर काही जणांकडे दीड दिवसाचे गणपती असतात, काही जणांकडे पाच दिवस गौरी गणपती, कोणाकडे दहा दिवस. तर जसे ज्याच्याकडे असतात तसे, तर त्यांच्याकडे तेवढे दिवस वेगवेगळ्या प्रसाद त्याचा नैवेद्य दिला जाईल सगळ्या गणपती बाप्पांना. सगळ्यात उत्साही असतात, कारण हा सण एकदम उत्साहाचा सण आहे, आनंदाचा सण आहे. ज्यांच्याकडे होत नाही तेही तेवढेच उत्साही असतात, ज्यांच्याकडे येतो ते तर असतातच असतात, पण ज्यांच्याकडे गणपती बाप्पा येत नाहीत ते पण तेवढेच उत्साही असतात. आणि आरती म्हणायला एकत्र येणं किंवा प्रसाद बनवायला एकत्र येणं, जेवणाचे प्रोग्राम असतात काही लोकांकडे. आणि मराठी माणसाला सांगायला नको आनंद साजरा करायचा कसा, तो तो कुठल्याही परिस्थितीत आनंद साजरा करणारच. सगळीकडे गणपतींचं आगमन सुरू आहे, गणपती येत आहेत. तर गणपतीची जी विविध रूपं आहेत, तर काही मूर्तिकार आपल्याकडे अशा वेगवेगळ्या रूपांमध्ये गणपती बनवतात. कोणी पेशवाई गणपती बनवतं, कोणी बाल गणेश बनवतं, कोणी शंकराच्या आकाराचा गणपती बनवतं, शंकरा शंकरासारखा, म्हणजे कोणी मोदकावर बसलेले तर कोणी शंखावर बसलेले गणपती, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची त्यांची अगणित रूपं आहेत. त्यातलं काही रूपं काल आपण पाहिली. आपण चित्रशाळेत गेलो होतो एका आपले गणपती बघायला, तर तिथलं काही चित्रशाळेतलं तुम्हाला बघा, चला काही गणपती बाप्पांची जी मूर्ती आहेत त्या आपण जरा बघूया. या पहा, विविध रूपामध्ये रटलेल्या या आपण गणपती बाप्पांच्या मूर्त्या. हे बघा, बाल गणेश आणि हे हातात मोदक घेतलेले, सिंहासनावर आरूढ झालेले, आणि दगडूशेठ हलवाई गणपती जसं आहे तसे तशा प्रकारची ही मूर्ती. हे बघा, भगवान शंकराच्या रूपातली ही मूर्ती. आणि ही बघा, एकदम पेशवाई मूर्ती दिसते, ही पेशवाई रूप दिलेलं आहे हिला आणि फेटा वगैरे उत्कृष्ट चढवलेला आहे. खूप मनमोहक मूर्ती आहेत या सर्व. आणि या आहेत लाल मातीच्या मूर्त्या. यांच्या वैशिष्ट्य म्हणजे या आपण घरात विसर्जित करू शकतो. आपल्या घरातल्या कुंडीमध्ये विसर्जित केलं तर ही पूर्ण माती आपल्या झाडांना लागेल.
आणि गौरींचे मुखवटे इथे तयार करून ठेवलेले आहेत. आता गणपती पाठोपाठ गौरी येतील.
हे बघा ना, सगळं
आता हे पाटावर विराजमान झालेले गणपती बाप्पा आपल्या घरी येण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यांच्यासोबतच आपणही त्यांना घरी आणण्यासाठी एकदम आतुर झालेलो आहोत.
हा तो तो त्यांचा चालू आहे ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की कोणकोणत्या प्रकारच्या अशा मूर्त्या होत्या त्या. त्यातल्या मला स्पेशली ज्या आवडली ती म्हणजे तशा सगळ्याच आवडणाऱ्या होत्या, म्हणजे एकदम मनमोहक आणि खरंच म्हणजे कुठली मूर्ती घरी नेऊ आणि कुठली ठेवू असा अशा होत्या सगळ्याच. पण त्यातलं जे स्पेशल कन्सेप्ट जो मागच्या वर्षी कोरोनापासून सुरू झाला तो लाल मातीच्या मूर्त्या, तुम्ही पाहिल्या असतील लाल मातीच्या मूर्त्या. तर त्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य तुम्हाला मी जसं सांगितलं की त्या आपल्याला घरी विसर्जित करता येतात आणि आपण त्या कुंडीमध्ये म्हणजे आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा कुठल्या झाडाच्या कुंडीमध्ये ठेवून जर त्याच्यावरती पाणी पण हे केलं तर ती पूर्ण माती होते आणि ती त्या पा तुळशीच्या कुंडीमध्ये मिसळली जाते. खूप छान कन्सेप्ट आहे ती, मला खूप आवडली ती. तर प्रत्येकाने मे बी ना हळूहळू आता हे आणायला सुरुवात करायला हवी आणि जेणेकरून काय पर्यावरणाचं संरक्षण होईल. तर ठीक आहे, आपण तो विचार करू. आता आपल्या सोसायटीमध्ये पण बऱ्याच लोकांकडे गणपती बाप्पा आले आहेत, तर आपण आता खाली आपल्याकडे जे रणजित भोईर म्हणून राहतात त्यांच्याकडे गणपती येतात. तर चला आता आपण त्यांचं दर्शन करूया आणि पूजा करून घेऊया आपण गणपती बाप्पांची. चला तर मग आपण डायरेक्ट दर्शनाला जाऊया त्यांच्याकडे.
काका असतील ते
हे रात्रीच लावायला ठेव, इथे ठेवते.
हो ठेव हे घे पुरं फ्रीजमध्ये टाक जा, बांध आणि फ्रीजमध्ये टाक सगळं. असे तिथं आहे ना केळं बिळं, हे मिठाई बघ ना तिथे.
हे बघ,
हा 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 अगं आधी द्यायची ना तू घालायला.
आता नाही जाणार.
आता मग धागा कमी पडेल ग, कान मोठे आहेत ना, याल्याशिवाय नको बघ.
हा, रणजित भाऊंना सांग. हे बघ, इथे ठेवते.
हा बघायला लागेल धागा थोडा वाढवायला काय करणार करायला लागेल.
अरे आणि हे पहा, खूप सुरेख डेकोरेशन केलं आहे. गणपतीच्या सजावट खूप छान केली आहे. एक झोपडी बनवली आहे, बाहेर कंदीलही लटकवला आहे आणि जुन्या पद्धतीची झोपडी बनवली आहे. खूप छान डेकोरेशन केलं आहे. आणि तुम्ही बघताय तर हे वारली पद्धतीचं पेंटिंग पण त्याच्यावर काढलेली आहे झोपडीवरती, म्हणजे ती त्या जमान्यातली झोपडी दाखवली गेली आहे आणि खूप सुरेख दिसतं हे डेकोरेशन. आणि अशा या झोपडीत गणपती बाप्पांना आपण विराजमान केलेलं आहे. तर आता घरातील देवबाप्पांना आपण नैवेद्य दाखवून कालचा हरतालिकेचा उपवास आता अक्षता सोडणार आहे. आणि तुम्ही बघताय हे गणपती बाप्पांचा खास आवडता नैवेद्य म्हणजे मोदक, तो आपण बनवलेला आहे. आणि आता चला देवाच्या पाया पडून आपण म्हणजे आता जेवाल जेवण करूया. तर हे बाप्पा आपल्या साचीच्या घरी आलेत, म्हणजे साचीच्या गावच्या घरी वेंगुर्ल्याला. तर हा वराडकर परिवाराचा हा गणपती बाप्पा आहे आणि खूप सुरेख डेकोरेशन केलं आहे.
बाप्पाकडे हा नमस्कार कर, व्यवस्थित कर, असं कर, हात जोडून राहा असं. हा,
बोल. मोरया मोरया बोल, मोरया मोरया बोल. सर्वांगी सुंदर वाजता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे पावली गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे माझे माऊली, देवी ओ विठ्ठले माझे माऊली. अवतार पांडुरंग नाम देवी इंद्रयाणी, आरती ज्ञान राजा गणकाचे ताट करी, उभ्या गोपी करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. आचरं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधव मोरया रे मोरया रे मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आताच आपण आरती करून, बाप्पाची आरती करून घरी आलो आहे.
तर मित्रांनो, आज आपला हा छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काही नव्हतं या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पांची काही रूपं दाखवली आपण, वेगवेगळ्या प्रकार आकारातल्या मूर्त्या दाखवल्या आणि आपण गणपती बाप्पांची पूजा केली, त्यांना नैवेद्य दाखवला मोदकांचा आणि त्याचबरोबर आपण आता आरतीही केली गणपती बाप्पाची आणि आपण आता घरी आलो आहे. तर तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते लाल कलरचं बटन नक्की दाबा आणि पुन्हा आपण भेटू अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.